संगमनेर तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला आनंद उत्साह डोळ्यामध्ये पाणी आनंदाश्रू सर्वांच्या चेहऱ्यावरती आज दिसत एक वर्षापासून आपण संगमनेर जो काही त्रास सोसत आहोत त्याचं उत्तर देण्याचं काम संगमनेरनी केलेला आहे सर्वांचं मी अभिनंदन करते तुमच्या सर्वांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते आणि खूप मनापासून आभार मानते की तुम्ही सर्वजण संगमनेर सेवा समितीच्या पाठीमागे उभे राहिलात संगमनेर सेवा समिती ही लोकांच्या सेवेसाठी झालेली तयार झालेली आहे आणि आपल्याला पंच्याऐंशी सालचा सा लकी जो आपला चिन्ह आहे शेर बप्पर शेर आपल्याला भेटला आणि तो शेर पुन्हा एकदा या संगमनेर मध्ये आलेला आहे आता सर्व बिबटे असो आता सर्व असो तरस असो किंवा काय असो ते पळून लावल्याशिवाय राहणार नाही हा शेर आपल्याला खर तर मी या सर्व नगरसेवक आणि तांबे तुमच्या सर्वांच खरं मी खूप खुँँ खूप अभिनंदन करते आज आपल्याला एक प्रतिज्ञा घ्यायची आहे की आपण सदैव या संगमनेरकरांच्या सेवेमध्ये राहणार आहोत आणि जस दादा म्हणाला डोक्यामध्ये हवा घुसू देणार नाही पाय जमिनीवरती आणि विचार जे आहे ते आकाशामध्ये आपले असले पाहिजे असा हा विजय आपल्या सर्वांचा आज ठरलेला आहे महाराष्ट्रामध्ये एक नंबर वरती मैत्रीता म्हणून ही आहे संगमने ताकद आपल्याला पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती पुढे येतील ही ताकद दाखवायची आहे पुन्हा त्या निवडणुकीमध्ये एकही उमेदवार आपला त्याचं काय सगळे निवडून आले पाहिजे म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जर आपल्या हातामध्ये असेल तर ता तालुका मग तालुक्याचा आमदार ता असो फरक नाही <laughs> पुन्हा एकदा सर्वांना मी खूप खूप खु अभिनंदन तुमचं खूप खूप तुम्हाला शुभेच्छा सर्व पक्ष सर्व डाव्या विचारांचे पुरोगामी विचारांचे सर्वजण एवढ्या सगळ्यांनी आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये साथ दिलेली आहे त्यांचा सर्वांच मी खूप खूप अभिनंदन नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे